सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी दिगंबर गुरवसाहेब यांनी वळसंग येथे विकासाभिमुख भेट घेतली. या बैठकीस गावाच्या सरपंच सौ पूजा रमेश माळी, आशा व अंगणवाडी सेविका, महिला बचत गटाच्या अध्यक्षा, स्वयंसेवक संघाचे सदस्य तसेच भजन मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरवसाहेबांनी महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या स्वावलंबन, आर्थिक सक्षमीकरण व विकास योजनांची सविस्तर माहिती दिली. त्यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी संयुक्त नियोजनाची दिशा स्पष्ट केली. यानंतर त्यांनी वळसंग येथील पुरातन महादेव मंदिराला भेट देऊन तेथील हस्तलिखित पुरातन लिपींचा अभ्यास केला. मंदिराच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीबाबत वयस्कर ग्रामस्थ श्री हुचाप्पा टिळे डॉक्टर यांच्याकडून मौल्यवान माहिती घेतली. कार्यक्रमादरम्यान ग्रामस्थांमध्ये विकास आणि शासकीय योजनांबाबत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. हा संवाद ग्रामविकासाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरल्याचे ग्रामस्थांनी मत व्यक्त केले. तसेच या भेटीत वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्र आणि श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल परिसर स्वच्छता उपक्रम राबविण्यात आला. वृक्षारोपणासाठी खड्डे खोदण्याचे काम ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन व ग्रामस्थ यांच्या संयुक्त प्रयत्नांची ही बैठक एक सकारात्मक पाऊल ठरली आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.